पर्यंत कमी केली आहे. आता उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस सिलेंडरची किंमत केवळ 600 रुपये राहणार आहे.
हो. बर.
लोकसभा निवडणुकीत सर भाजप पक्षाला पाठिंबा द्याल ना?
हो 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 ताई, माझं बोलणं ऐकून घेता का एकदा?
तर ठीक आहे, बोला.
बरं, ते सोयाबीनचा भाव ताई, मी हनुमान आमले बोलतोय बघा, जिंतूर तालुका, जिल्हा परभणी.
हां.
सोयाबीनचा भाव बरं 2003-4ला हाच होता, 6-7ला हाच होता, 8-9ला हाच होता.
हं.
2014ला ज्यावेळेस 13ला fadanvis साहेबानं पदयात्रा काढली होती पाशा पटेलनं, fadanvis साहेब त्याच्यामध्ये सहभागी होते.
हां.
तर त्यावेळेस ते म्हणाले 6,000 रुपये भाव द्या. कोणाला? काँग्रेस सरकारला. बरोबर आहे.
हां.
मग आज मोदी सरकार सत्तेवर येऊन 9.5 वर्ष झाले, मग आज ते आजही 6,500 रुपये भाव सोयाबीनला नाही.
हां.
मग कसं बरं मला सांगा, 2,000 रुपये PM किसानचे द्यायले आणि शेतमालाचा भाव क्विंटलला 1,500 2,000 पाडायले, कांद्याची निर्यात बंदी केली. म्हणजे शेतकऱ्याविषयी मोदी सरकारचं धोरण नेमकं आहे काय? आणि तुम्ही आम्हाला सांगायचे की उज्ज्वला गॅस योजनेचा तुम्हाला फायदा झाला आहे, एवढ्याचा गॅस होता तर एवढ्या झाला. अहो, त्या गॅस योजनेचा फायदा, गॅस योजनेमध्ये आम्हाला वर्षाकाठी आम्हाला 3 सिलेंडर लागतात, आमचे वाचतील 3,000 रुपये, पण वर्षाकाठी आम्हाला 50 क्विंटल माल होते. 50 क्विंटल मालामध्ये जर 2,000 रुपये प्रति क्विंटल म्हणलं तर 1 लाख रुपये आमचा घाटा व्हायला आहे.
हं.
उलट मोदी सरकारच आमचे पैसे खायले.
बरोबर. बरोबर सर.
म्हणजे तुमचं मला प्रतिक्रिया द्या ना तुम्ही, तुमचं म्हणणं काय?
बरोबर आहे तुमचं जे काय.
निर्यात बंदी, शेतकऱ्याच्या शेतमालाला निर्यात बंदी, आणि बाहेरून नेपाळवरून टमाटे मागविले. आमचे टमाटे ज्यावेळेस 2,000 रुपये कॅरेट जाऊ लागले त्यावेळेस नेपाळहून टमाटे मागून भाव पाडले. मग आता मत मागायलाही नेपाळला जाणार आहेत का?
बरोबर आहे तुमचं.
मग शेतकऱ्याच्या विषयी सरकारचं धोरण असं काय? तुम्ही म्हणजे एकतर पख उपटून घ्यायचे, एकतर उडणाऱ्या पक्षाचे त्याचे पख उपटून घ्यायचे, त्याचं उडण्याचं स्वातंत्र्य हिरावून घ्यायचं आणि 4-2 दाणे टाकायचे त्याला, आणि त्याला त्या दाणे टाकलेल्या याच्यावर दाण्यावर जगून त्याला म्हणायचं बघ तुला मी तुझं मी पोषण करायलो का नाही. काय म्हणणं आहे तुमचं मला सांगा ना तुम्ही.
ठीक आहे, तुम्ही बोलू शकतात. बरोबर आहे तुमचं सर, बोलू शकतात तुम्ही.
मी काय म्हणतोय की आम्हाला शेतकऱ्याला स्वातंत्र्य द्या.
हां.
आमचा शेतमाल कुठेही आम्ही विकू शकू. आमच्या शेतमालाला जर आता मोझांबिकमधून तूर आयात केली, मग शेतमालाला आमच्या जर 10,000 रुपये जर तुरीला भाव होता तर ते तुरीचा भाव आज 6.5-7 वर आलाय.
हं.
बाहेर देशाहून तूर आयात करून शेतकऱ्याचा शेतमालाचा भाव पाडायचा, आणि एकीकडे मोदी सरकारचे एक 4-2 एखाद्या काही जर केलं तर ते खूप मोठा हे केल्यासारखं हे करायचं तुम्ही, म्हणजे अभिमानानं सांगायचं आम्ही शेतकऱ्यासाठी हे केलं ते केलं.
काय म्हणणं आहे तुमचं?
ठीक आहे. तुमचं हा कॉल रेकॉर्ड होतोय सर, तुम्ही बोलू शकता.
नाही नाही, मी काय म्हणतो ताई, माझ्या ज्या प्रतिक्रिया आहेत हे तुमचं तुम्ही सांगताय, लोक ऐकून घेतात.
बोला बोला.
तुम्ही माझ्या प्रतिक्रिया ज्या आहेत ना, तुम्ही एखाद्याला विचारा की तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत, शेतकऱ्याला फोन लावून विचारा तुम्ही, आम्ही हे केलं आम्ही ते केलं असं नाही.
नाही, बरोबर आहे, शेतकऱ्यांचं म्हणणं हेच येते, तुम्ही बोलताय तेच.
म्हणजे एकतर शेतकऱ्यावर वेळ काय आली, एक तुम्ही एक ऑब्झर्वेशन करून बघा.
मालाला भाव नाही.
प्रत्येक जण आता तुम्ही खूप जरी तुम्ही मोठे असाल तरी तुम्ही शेतात पिकलेलंच अन्न खाता ना सगळेजण.
हो सर.
हां, मग शेतकऱ्याचा थोडासा विचार करा ना तुम्ही. म्हणजे खातेत सगळेच, पण ज्याच्या जीवावर आपण खातो, जे कमवित आहे, जे शेतात कष्ट करतंय, त्याचा कोणी विचार करायला तयार नाही.
ठीक आहे, बरोबर आहे. ठीक आहे, बरोबर आहे सर.
आमच्या शेतात राबराब राबणाऱ्या बायकोला जर दिवाळी आली किंवा आता संक्रांत गेली आहे नेमकीच येऊन काल परवा, संक्रांतीला आम्ही साडी पण घेऊ शकत नाहीत ताई, म्हणजे एवढी लाजीरवाणी गोष्ट आहे. आम्हाला शेती करतोय म्हणजे हे काय आम्ही पाप करतोय काय असं वाटायला लागलं आम्हाला.
ठीक आहे.
अहो संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला खरं सांगतो ताई, बायकोचे दागिने बँकेमध्ये गहाण ठेवले बियाणं आणण्यासाठी, ते सगळ्या बाया दागिने घेऊन फिरत होत्या आणि आमच्या घरचीला दागिने नव्हते. ते दागिने सोडून आणू शकलो नाही, एवढं पण उत्पन्न झालं नाही. 7 एकर शेती मला आहे, 7-8 एकर.
ठीक आहे, तुमचं जे काय म्हणणं आहे, हा कॉल रेकॉर्ड होतोय, पुढे पाठवणार.
नाही हो द्या ना, रेकॉर्ड जरी झाला तरी ताई मी एक तुम्हाला मी माझी बहीण म्हणून बोललो, मी तुम्हाला अपशब्द बोललो नाही मी.
बरोबरच बोलताय तुम्ही. हो हो हो. हा, मी तेच बोलते, बरोबरच बोलताय तुम्ही.
हो हो
तुमचं पण जे काय म्हणणं आहे ते पोहोचलं पाहिजे पुढेपर्यंत.
हां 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 हां
तुमची विधानसभा जिंतूरच आहे ना?
हो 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 ताई,
ठीक आहे, तर चालेल. आपला वेळ दिल्याबद्दल सर धन्यवाद.
ठीक आहे ठीक आहे, ओके.
तुमचा दिवस शुभ जावो. Thank you.
ठीक आहे ताई, Okay okay okay.